हॅलो, नमस्कार. न्यू इंडिया करिअर फोरममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची आज एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गतची ही जाहिरात आहे. डिपार्टमेंट एक्झाम आहे, ज्याला आपण विभागीय सी डी पी ओ असं आपण म्हणूया. तर ही महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळे पदनाम जे आहेत ते वेगवेगळे आहेत. त्यामध्ये अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था, रचना व कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता, जिल्हा महिला बालविकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी गट ब. आता ही विविध नावं आहेत. महिला व बालविकास आयुक्तालय असे दोन आयुक्तालय आहेत. एक पुण्यातलं आयुक्तालय असेल आणि एक I C D S, ज्याला आपण एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय असं म्हणतो, रायगड भवन मुंबई. सो हे दोन आयुक्तालयाअंतर्गत या विविध पदनामांच्या अनुषंगाने ही जी जाहिरात आहे, ज्याला आपण department C D P O असा एक शब्द वापरूया सोप्या गोष्टींसाठी, तर डिपार्टमेंट सी डी पी ओची ही जाहिरात आहे. मग यासाठी अर्ज कोण करू शकतात हे मी तुम्हाला सांगणारच आहे, कारण याच्यामध्ये फक्त महिला व बालविकास विभागातील आणि ग्रामविकास विभागातील कर्मचारी, लक्षात घ्या, फक्त महिला व बालविकास विभागातील आणि ग्रामविकास विभागातील कर्मचारी ज्यांना सात वर्षाचा अनुभव आहे ते उमेदवार फक्त या परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. त्यामुळे इतर जे पदवीधर ॲनी ग्रॅज्युएट आहेत, दोन हजार अठराला जर तुम्ही बघितलं असेल, आम्ही क्लासेससुद्धा घेतले होते दोन हजार अठराला सी डी पी ओसाठी, तर दोन हजार अठराला सी डी पी ओची जी जाहिरात आलेली होती ती ॲनी ग्रॅज्युएटसाठी होती. त्यानंतर मग दोन हजार वीसमध्ये सेवा प्रवेश नियम बदलले, ती परीक्षा राज्यसेवेमध्ये गेली. त्यानंतर मग आता ही department C D P O ही जी परीक्षा आहे नव्याने ती होत आहे. त्याचे सेवा प्रवेश नियम मागेच हे प्रसिद्ध झालेले होते. त्याची परीक्षा योजना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून नुकतीच आलेली होती आणि आज जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एकवीस नोव्हेंबर रोजी. ओके, तर आज आपण या जाहिरातीविषयी सविस्तर समजून घेणार आहोत. त्यासोबतच ही जाहिरात किती पदं आहेत तुम्हा सर्वांना माहिती आहे की दोनशे अठ्ठावन्न पदसंख्येची एक सर्वात मोठी जाहिरात ही आज प्रसिद्ध झालेली आहे. त्याचं एकूण सिलेबस आपण त्यावर चर्चा करणार आहोत. त्यासोबतच आपल्याकडे जे काही क्लासेस होतात त्या अनुषंगाने, कारण आता आपल्याकडे अधीक्षक सामान्य राज्यसेवा गट ब तुम्ही फॉर्मसुद्धा भरलेला असेल, त्याचीसुद्धा हे चालू आहेत. आदिवासी कल्याण प्रशासन अंतर्गत जी सिनियर रिसर्च ऑफिसर ऑफिसर म्हणजे वरिष्ठ संशोधन अधिकारी म्हणून जी पोस्ट असते त्यासाठी सुद्धा आपल्याकडे क्लासेस होतात. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण असेल. सो एकंदरीत आपले नोट्स, टेस्ट या माध्यमातून अनेक उमेदवारांना याचा फायदा झालेला आहे, होत आहे, पुढेही होईल. त्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. बॅचविषयी सुद्धा मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे आणि विभागाची ही जी जाहिरात आहे ती फार महत्त्वाची आहे, कारण यामध्ये काही महत्त्वाचे जे बिंदू आहेत ते आपल्याला सुरुवातीला समजून घ्यावे लागतील. ओके, सो हे दोन्ही पदं बघा राजपत्रित आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. जरी इथे तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करून दिलेलं नसेल तरी सुद्धा एक लक्षात ठेवा, जे एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय या अंतर्गत येणारं बालविकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण गट ब हे पद सुद्धा राजपत्रित आहे आणि आपलं जे जिल्हा महिला बालविकास अधिकारी व रचना कार्यपद्धती अधिकारी किंवा अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा संस्था गट ब हे पद सुद्धा राजपत्रित आहे. सो दोन्ही हे म्हणजे पद एकच आहे, फक्त ते आयुक्तालय वेगवेगळे आहेत आणि त्यांच्या अंतर्गत वेगवेगळे येत आहे. सो सोप्या भाषेत सांगण्याचा तात्पर्य असं आहे की पद एकच आहे, फक्त जे पदनाम आहे ते भिन्न आहे आणि याच्यामध्ये department C D P O असं आपण म्हणूया सोप्या भाषेसाठी, किंवा जिल्हा महिला बालविकास अधिकारी म्हणालात तरी हरकत नाही. आता परीक्षा ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल त्या बाबतीत एक लक्षात घ्या की उमेदवारांची संख्या किती आहे यानुसार मग आयोग ठरवतं की परीक्षा ऑफलाईन घ्यायची की ऑनलाईन घ्यायची. ओके, त्यामुळे हे त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की परीक्षा, प्रस्तुत परीक्षेचा दिनांक, परीक्षा केंद्र आणि परीक्षेचे स्वरूप म्हणजे ऑनलाईन असेल की ऑफलाईन, कारण परीक्षाची योजना ऑलरेडी आलेली आहे, सिलेबस येऊन आहे, आता आपल्याला अभ्यासच करायचा आहे, लक्षात घ्या. तर स्वतंत्रपणे ते सांगतीलच आपल्याला. साधारणतः एक सहा ते आठ महिन्याच्या आत, लक्षात घ्या, सहा ते आठ महिन्याच्या आत, मॅक्झिमम सहा ते आठ महिन्याच्या आत ही परीक्षा होऊ शकते. ओके, त्यामुळे जास्त वेळ फार जास्त असा विचार करायचा नाही आहे की वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतील असं काही नाही आहे. <clears throat> तर संवर्गाचं नाव जे आहे याच्यामध्ये दिलेलं आहे. अर्ज कालावधी जो आहे बघा, आता थोडासा माझा आवाज चेंज होईल परंतु लक्षात ठेवा, चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे सुरू होणार आहे. चौदा डिसेंबर ही त्याची लास्ट डेट असेल. ओके, आणि चलनद्वारे तुम्ही भरणार असाल तर सतरा डिसेंबर, पण ह्या सतरा डिसेंबरपर्यंत आपल्याला वाट बघायचं नाहीये. चोवीस नोव्हेंबरपासून सुरू होईल. तुम्ही साधारणतः लक्षात घ्या एक दोन दिवस तुम्ही जाऊ द्या आणि त्यानंतर सव्वीस सत्तावीस तारखेला तुम्ही भरायला सुरुवात करा. ओके, त्याचा पे स्केल लक्षात घ्या. परीक्षा योजनेमध्ये तुम्हाला एस पंधरा होता, परंतु त्यांनी सुधारून दिलेला आहे, एस सतरा झालेला आहे. याची माहिती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा दिलेलीच आहे. आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे at the rate C D P O दोन हजार पंचवीस असं जर तुम्ही टाकलात, सी डी पी ओ दोन हजार पंचवीस, तर तुम्हाला आपलं चॅनल जे आहे ते सापडेल. ओके, तर जुनं चॅनल आपलं दोन हजार अठरापासून त्याचा तुम्हाला फायदासुद्धा होईल, त्यावर सराव प्रश्न वगैरे आपण त्याच्यामध्ये अधूनमधून आता टाकायला सुरुवात करूया. ओके, त्यानंतर बघा दिव्यांग पदांसाठी सुद्धा दिव्यांग जे पद आहेत, आता याच्यामध्ये एकूण दोनशे अठ्ठावन्न पदसंख्या ही लक्षात ठेवा. त्यामध्ये अकरा पदं जे आहेत ते दिव्यांग व्यक्तींकरिता ते राखीव आहेत. तुम्ही याच्यामध्ये बायफर्गेशन बघू शकता. तुम्ही जाहिरात स्वतः मी टाकलेली आहे टेलिग्राम चॅनलला, ती तुम्ही एकदा व्यवस्थित डाउनलोड करून प्रत्येक पॉईंट तुम्ही व्यवस्थित वाचा. ओके, कोण उमेदवार यासाठी पात्र आहेत हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, तर महिला व बालविकास विभाग आणि ग्राम विकास संवर्ग या दोनच संवर्गातील उमेदवार पात्र आहेत किंवा कर्मचारी पा-, पात्र आहेत. त्यामध्ये जिल्हा परिवीक्षा अधिकारी, अधीक्षक शासकीय संस्था, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था, कनिष्ठ मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी आणि कार्यकारी सचिव गट क, म्हणजे हे गट क चे सर्व कर्मचारी, परिवीक्षा अधिकारी. आता हे बघा दोन पद आहेत, जिल्हा परि जिल्हा परिवीक्षा अधिकारी आणि परिवीक्षा अधिकारी, तर हे दोन्ही पदं त्याला पात्र आहेत. उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षक, प्रमाणित शाळा गट क, कार्यालयीन अधीक्षक गट क, मुख्य सेविका म्हणजे आपल्या सुपरवायझर यासुद्धा त्याला पात्र आहेत. समुपदेशक गट ब अराजपत्रित, लक्षात घ्या, समुपदेशक म्हणजे आपलं काउन्सिलर गट ब, संरक्षण अधिकारी गट ब म्हणजे आपले प्रोटेक्शन ऑफिसर, विधी सल्लागार गट ब अराजपत्रित, हे सर्व कर्मचारी वृंद यासाठी पात्र आहेत. ओके, ग्राम विकास विभागातील लक्षात घ्या, तुम्ही नक्की हा फॉर्म भरा, अर्ज भरा, कारण ही परीक्षा बऱ्याच म्हणजे कालावधीनंतर पहिल्यांदाच बघा, department C D P O ही पहिल्यांदाच होत आहे, पण सी डी पी ओची परीक्षा जी आहे जी आपण वाट बघत राहायचो, तर ही अत्यंत अतिशय महत्त्वाचं आहे पद, त्यासाठी तुम्ही नक्की अर्ज करा. ग्रामविकास विभागातील संवर्ग जर तुम्ही पाहिलात, जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी कृषी, त्यानंतर जिल्हा तांत्रिक सेवा गट क सहाय्यक पशुधन विकास अधिकारी. ओके, म्हणजे सहाय्यक पशुधन विकास अधिकारी म्हणजे आपले जे पशुधन विकास अधिकारी ग्रामीण भागात असतात ते, जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी त्यासोबतच सांख्यिकी आहेत, त्याच्यानंतर पंचायतचे विस्तार अधिकारी आहेत, त्यासोबतच इथे सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्ग आहे, जिल्हा तांत्रिक सेवा गट क समाज कल्याण आहे, पर्यवेक्षिका तसेच व्यपगत होणारा सहाय्यक बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणजे पर्यवेक्षिका पण त्याला आहेत. ओके, मुख्य सेविका पण आहेत आणि पर्यवेक्षिका पण आहेत. जिल्हा तांत्रिक सेवा गट क आरोग्य पर्यवेक्षक विस्तार, सो हे सर्व पदसंवर्ग त्याला पात्र आहेत. त्यामुळे पदसंख्या जी आहे अर्जाला अर्ज करणारी म्हणजे या जाहिरातीला अर्ज करणारी जे काही उमेदवार आहेत त्याची संख्या ही बऱ्यापैकी असणार आहे, लक्षात घ्या. ओके, त्यामुळे फक्त इंटरव्ह्यू वगैरे असा तुम्ही डोक्यातून विचार काढून टाका, कारण आयोगाला हे माहिती आहे म्हणूनच त्यांनी सिलेबस दिलेला आहे. ओके, त्यामुळे बऱ्यापैकी पदसंख्या असेल, कॉम्पिटिशन बऱ्यापैकी असेल, कारण पहिल्यांदा पोस्ट ही जाहिरात आलेली आहे आणि अवेअरनेस पण बऱ्यापैकी आहे. ओके, आता सलग सात वर्ष एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही तारीख फार महत्त्वाची आहे. तुमचा जो एकूण कालावधी सेवा कालावधी आहे पदावरचा तो सलग सात वर्ष विनाखंड नियमित सेवा पूर्ण झालेली पाहिजे. त्यामध्ये नामनिर्देशाने नियुक्त, बघा आता त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. नामनिर्देशाने नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नियमित नियुक्तीच्या दिनांकापासून, पदोन्नतीने नियुक्त जर झालेले कर्मचारी असतील वरील पदांवर तर पदोन्नतीच्या दिनांकापासून, ज्या दिवसापासून तुम्हाला पदोन्नती मिळाली, त्यानंतर अनुकंपावर असेल तर त्या नियुक्तीच्या दिनांकापासून, आणि अन्य कारणास्तव सेवा नियमित झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांची सेवा नियमित झालेल्याच्या दिनांकापासून. सो हे सात वर्ष फार महत्त्वाचे आहेत. त्यांनी स्पेसिफिक असा उल्लेख करून दिलेला आहे की जे जिल्हा परिवीक्षा अधिकारी या बाबतीत जे आहे नियम नियमित किमान सात वर्ष सेवा पूर्ण केल्याची जी गणना करताना जर ते जिल्हा परिवीक्षा अधिकारी आणि परिवीक्षा अधिकारी या दोन्हींचा अनुभव जो आहे तो एकत्रित काउंट केला जाईल. ओके, मग अशा स्वरूपाचा एकत्रित सात वर्षाचा अनुभव असल्यास अशा उमेदवारांनी डेझिग्नेशन आणि नेचर ऑफ जॉबमध्ये काय करायचं आहे तर district probationary officer and probationary officer group C हे पदनाम नमूद करून अनिवार्य आहे. ओके, त्याशिवाय तो तुमचा ॲक्सेप्ट होणार नाही. ओके, त्यानंतर नेचर ऑफ जॉब जो आहे तो त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. हे सगळं तर तुम्हाला अर्जाच्या याच्यामध्ये तुम्हाला समजणारच आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो पिन-, बिंदू याच्यामध्ये जाहिरातीचा जो आहे तो मी तुम्हाला सांगतोय. ऑप्टिंग आउट याच्यामध्ये त्यांनी उल्लेख करून दिलेला आहे की जेव्हा बाहेर पडायचं असेल तुम्हाला या भरती प्रक्रियेतून पुढे जाऊन सिलेक्शन झा-, होत झाल्यानंतर किंवा प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागल्यानंतर, तर तुम्हाला सात दिवसांचा कालावधी सुद्धा त्यामध्ये मिळतो. ओके, पर्सेंटाईल पद्धत याला लागू केलेली आहे, हे लक्षात ठेवा, फार महत्त्वाचं आहे की लेखी परीक्षेमधून शिफारस पात्र होण्याकरिता हे लक्षात ठेवा की पद्धत लागू आहे पर्सेंटाईल पद्धत. तर प्रस्तुत, प्रस्तुत परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवारांच्या एकूण गुणांच्या पस्तीस पर्सेंटेज जे आहेत, तसेच दिव्यांग उमेदवारांच्या बाबतीत एकूण ट्वेंटी पर्सेंटेज एवढे गुण, किमान गुण जे आहेत ते प्राप्त करावे लागतील. जर तुम्हाला एवढे किमान गुण नसतील तर शिफारस त्याची होत नाही. ओके, मग त्याच्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे बघा, हे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, ते तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अ, अ, त्याची शुल्क किती आहे हे पण लक्षात ठेवा. अ, अनरिझर्व कॅटेगरीसाठी सातशे एकोणवीस आहे, मागासवर्गीय, दिव्यांग, अनाथ आणि आर्थिक, आर्थिक दुर्बल घटकांसाठी चारशे एकोणपन्नास आहेत. ओके, ह्याच्यामध्ये बाकी तुम्हाला सविस्तर, अ, त्याच्यामध्ये वाचता येईल. आता विभागीय परीक्षेचा सिलेबस जो त्यांनी दिलेला आहे तो थोडासा आपण अजून झूम करूया आणि, अ, समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवातीला बघा की ह्याच्यामध्ये, अ, हे जे काही आहे एकंदरीत सिलेबस जर तुम्ही ह्याच्यामध्ये बघितलात तर सिलेबसमध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलंच आहे की ही चारशे गुणांची परीक्षा आहे, हे लक्षात ठेवा. ओके, एकूण किती गुणांची आहे तर चारशे गुणांची परीक्षा आहे. ह्याच्यामध्ये दोन पेपर होणार आहेत, एक, अ, संकेतांक दोनशे तीन आणि संकेतांक दोनशे चार, म्हणजे एकाच दिवशी पेपर होतील हे लक्षात ठेवा. काही मधात, अ, थोडासा गॅप असू शकतो. ओके, कारण एकाच वेळीच, अ, हे होणार नाही, तर त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. दोन तास त्याच्यामध्ये, अ, प-, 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 दिलेला आहे, एक तास हा आणि एक तास हा, दोन प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये असतील. ओके, गॅप असू शकतो किंवा कदाचित असंही होऊ शकतं की गॅप न देता डायरेक्ट ते, अ, एकाच वेळेस तुम्हाला दोन प्रश्नपत्रिका देऊ शकतात. ओके, आता हे सगळं तुम्हाला पुढे भविष्यात पण समजेल. मराठी, इंग्रजी, आता याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान जी के, त्यानंतर शासनाशी संबंधित निवडक कायदे व संस्था, अशा पद्धतीने म्हणजे विभागामध्ये काम करण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान म्हणजे याचा पहिला पेपर. त्याच्यानंतर दुसरा पेपर हा पुन्हा त्याच्यामध्ये पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान, म्हणजे यातला फिफ्टी पर्सेंट पेपर जो आहे तो जी एसचा आहे आणि फिफ्टी पर्सेंट पेपर जो आहे तो कायदे, संस्था, नियम इत्यादी याच्याशी संबंधित आहे. आणि हा पूर्ण पेपर म्हणजे जवळपास तुमचा चारशे पैकी जर तुम्ही पाहिलात तर अडीचशे, अ, दोनशे आणि, अ, हे दोनशे गुण आणि यातले शंभर गुण म्हणजे तीनशे गुणांचा जो पेपर आहे तो तुमचा नियम आणि ह्याच्यावरच आहे. म्हणजे दीडशे प्रश्न तीनशे गुण, म्हणजे तुमचे दीडशे प्रश्न जे आहेत एकशे पन्नास प्रश्न, ओके, आणि तीनशे गुण हे जे आहे ते टोटली प्रशासकीय नियम कायदे याच्याशी संदर्भात असणार आहेत. वन फोर्थ निगेटिव्ह आहे त्याला. ओके, आता ह्याच्यामध्ये जे आहेत बघा प्रश्नसंख्या जर तुम्ही बघेल, मी तुम्हाला हे सांगणारच आहे, तर हे थोडंसं मी अजून याच्या याला मोठं करतो. तर मराठी, इंग्रजी ह्याच्यावरची जी प्रश्नसंख्या आहे, अ, ओके, आणि सामान्य ज्ञान ह्याच्यावरची प्रश्नसंख्या जी आहे ती एकोणपन्नास असणार आहे, लक्षात ठेवा. ओके, म्हणजे दहा प्रश्न इथे, दहा वीस आणि हे इकडचे तीस प्रश्न, म्हणजे हे पन्नास प्रश्न जे आहेत ते यावर असतील.
प-, मुद्दा क्रमांक एक ते चार दरम्यान आणि पन्नास प्रश्न यावर असतील. लक्षात ठेवा, पन्नास प्रश्न यावर असतील. म्हणजे माहितीचा अधिकार अधिनियम असेल, राज्य लोकसेवा अनुसूचित जाती जमाती आणि हा आरक्षण अधिनियम आहे दोन हजार एक, लोकसेवा हक्क अधिनियम आहे, सगळे ॲक्ट तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थित दिलेले आहेत सगळे. ओके, त्यानंतर बदल्यांच्या संदर्भातला आपला विलंबास प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच, शासनाची विधिविषयक कामकाज चालवण्याची नियमावली आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी, राज्य महिला आयोग, आर्थिक विकास महामंडळ, मानवी हक्क आयोग, राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांची रचना आणि कार्य हे सगळं डिटेलमध्ये आपल्याला करायला लागणार आहे. हे सगळं मी तुमच्या क्लासेसमध्ये घेणार आहे. हा जो पोर्शन आहे लक्षात घ्या, बघा आपल्याकडे जी शिकवणी आहे जनरली इथं मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता शिकवण्यात काही हे नाही आहे, कारण हा जो पोर्शन आहे तुम्ही ऑलरेडी व्यवस्थित करत आहात, याची टेस्ट आपण घेणार आहोत. मुख्य आमचा पूर्ण भर, कारण तुम्हाला वेगवेगळ्या क्लासेसमध्ये बघा मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता शिकवलं जाईल. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता शिकवण्यासाठी कोणीही हा क्लास लावत नाही शिकण्यासाठी. हा क्लास जो लावला जातो तो म्हणजे खऱ्या अर्थानं कायदे, नियम, संस्था आणि हा संपूर्ण टेक्निकल पोर्शन याच्यासाठी. त्याच्यामुळे आपण हे हे याचा सराव करणार आहोत. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे सगळं आपण टेस्टच्या माध्यमातून त्याचा सराव करणार आहोत. त्याचे प्रश्न वेगवेगळे हे का पा-, पाहणार आहोत, त्याचे शॉर्ट नोट्स वगैरे. परंतु मुख्य मुद्दा जो आहे तो म्हणजे दीडशे प्रश्न तीनशे गुण यावर आपला जास्त भर असणार आहे. याचं सगळं पी एच डी आपल्याला याच्यामध्ये करायला लागणार आहे. ओके, सो हे सगळे ॲक्ट आणि नियम असतील. त्यासोबतच बघा हा संपूर्ण महाराष्ट्र नागरी सेवेचा जो पोर्शन आहे तो आपल्याला करायला लागणार आहे. त्यासोबतच भारताचे संविधान, त्यामध्ये सेवाविषयक बाबी, शिक्षणाच्या संदर्भातले कलम, संसद आणि विधानमंडळ कामकाज आणि विविध समित्या हे सगळं आपल्याला करायला लागणार आहे. म्हणजे संविधानाचा पोर्शन पण त्याला आला. नागरी सेवा त्याच्यामध्ये सगळे हे दिलेले आहेत त्यांनी, नियम सगळे दिलेले आहेत. म्हणजे अधीक्षक वगैरे ज्या पोस्ट असतात त्याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिक दिलेलं आहे, पण याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला सगळं करायला लागेल. त्यामुळे सिलेबस जो दिसतोय तुम्हाला हा सोपा सिलेबस नाही, बऱ्यापैकी मोठा सिलेबस आहे, त्याचा आवाका खूप मोठा आहे आणि आपल्याला सगळं करायचं आहे म्हटल्यावर त्याची रिव्हिजन पण करावी लागणार आहे, त्याची शॉर्ट नोट्स पण आपल्याला काढायला लागणार आहेत. ओके, सो हा सगळा पोर्शन त्याच्यामध्ये आहे. एकक करून आता आपण ते कर-, करणार आहोत. अ, बॅच जी आहे ते आपली, अ, ही जी बॅच आहे याच्यामध्ये तुम्हाला आपले N I C F courses जर तुम्ही याच्यामध्ये गेलात, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली असेल, तुम्हाला आत्ता सी डी पी ओचा कोर्स इथे दिसत नाहीये, परंतु तो लगेच एक दोन दिवसात तो दिसेल, शो होईल, तुम्ही त्याला ॲडमिशन घ्या. त्यामध्ये तुम्हाला एक डिसे एक, अ, डिसेंबरपासनं त्याचे जे लेक्चर्स आहेत ते सुरू होणार आहेत. रेकॉर्डेड सेशन्स असतील, लाईव्ह सेशन्स असतील, टेस्ट पेपर, त्याचा सराव प्रश्नपत्रिका ते सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट असतील बॅचमध्येच. जर तुम्हाला भविष्यात मग पुढे जाऊन जेव्हा एक्झाम जवळ येते तेव्हा टेस्ट सिरीज लावायची असेल तर ती वेगळी पण लावता येईल, परंतु बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळी लावण्याची गरज नसेल. ओके, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या सोयीनुसार हे सगळे लेक्चर्स पाहता येतील, लक्षात घ्या. कारण मला मा-, याची कल्पना आहे की तुम्ही सगळे कर्मचारी वर्ग आहात, तुम्हाला दिवसभर जॉब असतो, त्याच्यामुळे तुम्हाला रात्री लेक्चर ते करावे लागतात. आत्ता सध्या सगळे लेक्चर्स आपले हे रात्रीच होतात. ओके, त्याच्यामुळे त्याचं चिंता नसावी. दुसरा एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे की नागरी सेवेचे हे सगळे नियम, त्यामध्ये सर्वसाधारण शर्ती, नियम आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी, शिस्त व अपील आहे एकोणीसशे एकोणऐंशी, नागरी सेवा वर्तणूक आहे एकोणऐंशी, पदग्रहण अवधी स्वीयेतर सेवा, त्याच्यासोबत निलंबन काळातील प्रदाने एकोणीसशे एक्क्याऐंशी, नागरी सेवा रजा नियम आहे, वेतन आहे, निवृत्ती वेतन आहे, अंशराशीकरण आहे, प्रवास भत्ता आहे, त्यानंतर विभागीय नियम पुस्तिका पण सुद्धा आहे. म्हणजे टोटली तुम्हाला ही महाराष्ट्र नागरी सेवेची पीएच डी आपल्याला गरजेची आहे. महिला व बालविकास विभाग अंतर्गत अंमलबजावणी करण्यात येणारे कायदे आणि योजना, ॲटलिस्ट आपल्याला याच्यामध्ये पाच ते सहा कायद्यांचे ॲटलिस्ट ठळक मुद्दे आपल्याला करायला लागणार आहेत. जसं की बघा तुम्ही आता याच्यामध्ये महिला व बालविकास विभागांतर्गत अंमलबजावणी, त्याच्यामध्ये P C P N D T act आहे, त्याच्यासोबत एम टी पी ॲक्ट आहे, त्याच्यामध्ये त्यासोबत महिलांचा पोश ॲक्ट आहे, कौटुंबिक हिंसाचार कायदा आहे, हे सगळे त्याचे फॅक्ट्स, सगळे फॅक्टशीट मी तुम्हाला याच्यामध्ये प्रोव्हाइड करेल. महाराष्ट्र राज्य बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण नियम दोन हजार अठरा, म्हणजे इथं नियम आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो नियम पण आपल्याला करायचा आहे, ॲक्टमधले जे काही महत्त्वाचे बिंदू आहेत ते पण आपल्याला करायचे आहेत. स्पेसिफिक त्यांनी नियम दिला तर नियम पण करायचा आहे. ओके, त्यामुळे हे दोन्ही गोष्टी, ॲक्ट पण करायचं, नियम पण करायचं आहे. I C D S म्हणजे बघा आता एकात्मिक बालविकास सेवा योजना, कारण आपल्याला आयुक्तालयाअंतर्गत हे पण काम करायचं आहे. सो या आयुक्तालयाअंतर्गत असलेल्या विविध योजना ज्या आहेत त्यामध्ये तुमची I C D S पूर्ण स्कीमच आपल्याला करायला लागणार आहे. त्यासोबत किशोरी शक्तींसाठीचे असले असलेले, त्यासोबतच ज्या काही गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा माता यांच्यासाठीच्या ज्या काही स्कीम आहेत त्याचं सुद्धा जे काही आपल्याला अभ्यास आहे तो करायला लागणार आहे. म्हणजे हा सिलेबस जो आहे तो बऱ्यापैकी मोठा आहे. त्यामुळे आपल्याला क्लासमध्ये हा संपूर्ण सिलेबस म्हणजे हे पन्नास प्रश्न आणि हे शंभर प्रश्न अशी दीडशे प्रश्नांसाठीची बॅच खऱ्या अर्थाने, आणि इतर वरचे जे प्रश्न पन्नास प्रश्न आहेत त्याच्या सराव प्रश्नपत्रिका असं एकत्रित आपण ही जी बॅच आहे ती ऑल इन वन बॅच आपण आता एक तारखेपासून सुरू करीत आहोत. त्यात तुमचं स्वागत आहे. आणि तुम्हा सर्वांना कल्पना आहे की सहाय्यक आयुक्त समाज कल्याण याचा टॉप रिझल्ट आपण दिलेला आहे. बस त्यासोबतच समाज कल्याण अधिकारी या पदासाठीचा असेल, इतर मागास बहुजन कल्याण डिपार्टमेंट असेल, वरिष्ठ संशोधन अधिकारीचा पुढे निकाल येईल तेव्हाही सुद्धा तुम्हाला कळेल, अधीक्षक पोस्टसाठीचा असेल. सो बऱ्यापैकी आपण स्पेसिफिक ज्या काही एक्झाम घेत आहोत त्यामध्ये प्रॉपर आणि टू the point एक्झामसाठी कंटेंट देत आहोत. जर तुम्ही याच्यामध्ये बघितलात सो अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्न या आधीच्या आयोगाचे प्रश्न असतील, जसं की तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, यूट्यूबवर लेक्चर्स पण मी टाकलेले आहेत, तेही तुम्ही डेमो म्हणून बघा एकदा, तुम्हाला ते व्यवस्थित वाटले तर तुम्ही नक्की जॉईन करा, अन्यथा तुम्ही सेल्फ स्टडी केलात तरी आमची शुभेच्छाच आहे. ओके, सो या पद्धतीने तुम्ही करू शकता. जेणेकरून काय होतं की क्लास हा आपल्यासाठी काय करतो तर एक प्रकारचं मॉनिटर तुमच्यावर एक प्रकारचं लक्ष राहतं, त्यासोबतच तुम्हाला एक प्रकारचं कंटेंट त्यामध्ये सोपा करून मिळतो, तुम्हाला अशा पद्धतीने हायलाईट करून मुख्य मुख्य काय आहे तेवढंच तुम्हाला देण्याचा प्रयत्न याच्यामध्ये असतो. कारण ती ॲक्ट आणि नियमांची भाषा जर बघितली तर थोडीशी किचकट असते, ती समजण्यास थोडंसं अवघड जातं. त्याच्यामुळे हे तुम्हाला सोपं करून देण्याचा प्रयत्न, जसं की आता रजा संपण्यापूर्वी कामावर परत बोलावणे, तर या संदर्भात स्पेसिफिक मुद्दे दिलेले आहेत. ओके, आणि तेवढेच आवश्यक तेवढेच वर्डिंग याच्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे फार जास्त असा फापट पसारा ठेवलेला नाहीये. आणि त्याचा फायदा काय होतो तुम्हाला, तर तुम्हाला स्पेसिफिक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला तुमचा वेळ वाचवतात. सो महिला व बालविकाससाठी ही जी काही एक्झाम आहे त्यासाठी तुम्हाला नक्की याचा मदत होणार आहे.
तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही ॲपमध्ये आमच्या चॅट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुमच्या ज्या काही शंका असतील त्या निरसित करण्याचा प्रयत्न करू. सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा आहेत. भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. धन्यवाद.